त्यांना खेळच करायचा असेल तर आपणही व्यवस्थित खेळू, असं विखेंच्या हायकोर्टातील याचिकेवर खासदार निलेश लंके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संसदीय लोकशाहीत निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून लोक आपला प्रतिनिधी निवडत असतात. या प्रक्रियेत कोणाचा तरी पराभव होणार हे निश्चित, पण आपण आपला पराभवच होऊ शकत नाही अशी मानसिकता बाळगणं ही हुकुमशाही प्रवृत्ती आहे. या मानसिकतेतूनच समोरचे पराभूत उमेदवार कधी निवडणूक आयोग तर कधी हायकोर्टात जाताना दिसत आहेत. हे त्यांना कायद्यानं उपलब्ध करून दिलेले मार्ग आहे. हे मार्ग तपासून जर त्यांना मनशांती लाभत असेल तर त्यांना जे करायचे ते करू द्या. आपली बाजू सत्याची आहे आणि सत्यमेव जयते म्हणजे अखेर विजय सत्याचाच होतो हे ते कदाचित विसरलेले असावे. ते सध्या खेळ खेळायचा प्रयत्न करतायत, पण आपणही जिगरबाज खेळाडू आहोत. निवडणूक झाली, विरोध संपला, विधायक मार्गानं आपण सर्वजण जनहितासाठी पुढे जाऊ ही आपली भूमिका आहे. पण त्यांना खेळच करायचा असेल तर आपणही व्यवस्थितपणे खेळू. निवडणुकीत तर हरवलेलंच आहे, आता कोर्टातही तेच होईल, असं खासदार निलेश लंके यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.